नमस्कार, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर येथील सोमेश कानोडे यांच्या अकॅडमी तर्फे विविध क्षेत्रामध्ये मुला मुलींचे विद्यार्थ्यांचे अ, निवड झालेली आहे. त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे. यावेळी अर्धापूर शहराचे नगराध्यक्ष प्रतिनिधी प्रवीणजी देशमुख, माजी नगराध्यक्ष छत्रपती कानोडे, गुरु रणखांब, पूर्वाजी कानोडे, दत्तात्रय वापटकर, अ, शंकरजी ढगे आदी मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांचं यावेळी अ, शुभेच्छा देण्यात आलेले, सत्कार करण्यात आले.
दत्तात्रय वापटकर मध्ये द्वितीय क्रमांक पटकावला. आठशे मीटर मध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे. यांची निवड शासकीय विभागीय मैदान स्पर्धा लातूर या ठिकाणी निवड झालेली आहे. त्यांचं स्वागत करण्यासाठी
संध्या दत्तात्रय वापटकर, योगेश्वरी
स्वागत करण्यासाठी अर्धापूर नगरीचे नगराध्यक्ष प्रवीण देसाई यांना
राजाराम गणाचार्य, प्रथमेश रणधीर लंगडे, अनुराधा पिंपळे, संध्या यांचा सत्कार विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आलेला आहे. जे मुला मुली लागलेले आहेत यांचा प्रवीणजी देशमुख, शंकरराव ढगे, छत्रपती कानोडे अशा विविध मान्यवरांनी या ठिकाणी सत्कार केलेले आहे.
त्यांनी मुंबईला सुद्धा झेंडा रोवलेला आहे. मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये
सर्व सत्कार मूर्तींचं Bhagyashesh warta या
राजाराम गणाचार्य यांची महानगर मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये सिनियर क्लर्क यामध्ये निवड झाली आहे.
डिजिटल मीडियाच्या वतीने मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
त्यांचा सत्कार करण्यासाठी मी माजी नगराध्यक्ष छत्रपती कानोडे सर यांना विनंती करतो. चारशे मीटर रनिंग स्पर्धेमध्ये राज्यस्तरीय निवड झाली आहे. यांचं स्वागत करण्यासाठी मी नगरसेवक व्यंकटराव राऊत यांना विनंती करतो. यांच्यानंतर.
ज्या घडामोडी घडल्या किंवा शैक्षणिक क्षेत्राचा विकास करण्यासाठी महत्त्वाचं पाऊल जर उचललं असेल तर मला आनंदाने सांगावं असं वाटते की आपले माजी नगराध्यक्ष छत्रपती कानोडे सरांनी आपल्या इथं ज्ञान साधना एक कोचिंग क्लासेसची सुरुवात केली होती आणि तिथून खरंच अर्धा अर्धापूरच्या शैक्षणिक क्षेत्राचा विकास होण्यास सुरुवात झाली होती. शैक्षणिक क्षेत्राची गोडी निर्माण झाली, विद्यार्थी शिकायला.
झालेले आमचे रणखांब साहेब व आमचे शेजारी जे की मुलीची आत्ता राज्यस्तरीय जी निवड झाली ते आमचे वापमी संबंधित सर्व शिक्षक सोमेश, खरंच अर्धापूरला ही व्यवस्था नव्हती, ज्या सोमेशने जी सुरुवात केली खरंच भविष्यामध्ये आज आता पाहिलं आपण आता आता तीन विद्यार्थी एक राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये हे उत्तीर्ण झाली, दुसरे मला वाटते.
दिला, त्यामागे त्याची मेहनत, त्याच्या दोन्ही बंधूचं सहकार्य हे आहे. आणि तुम्ही सर्वांनी जी मेहनत घेतली त्याबद्दल तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. मित्र हो.
इथून काढा की.
मध्ये लागलेले आहेत त्यांचा सत्कार समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या सत्कार समारंभासाठी उपस्थित या शहराचे नगराध्यक्ष प्रवीणजी देशमुख साहेब आताच गेले, त्यानंतर माजी नगराध्यक्ष उमेश भाऊ सरोदे आणि ज्यांचा या ठिकाणी राज्यस्तरीय नंबर लागला असे आमचे संध्यांचे वडील दत्तात्रय वापटकर, त्यानंतर आमचे पत्रकार तथा देळूचे माजी सरपंच ढगे साहेब, त्यानंतर माझे सहकारी मित्र साहेब सकारामजी क्षीरसागर साहेब आणि आपल्या अकॅडमीचे आपण सर्व विद्यार्थी. खरं म्हणजे आनंद या गोष्टीचा होतो की आपली मुलगी या ठिकाणी राज्यस्तरीय खेळायला जाते आणि या माध्यमातून आपण मेहनत करत आहात. ज्यावेळेस ही अकॅडमी स्थापन करायची होती त्यावेळेस बऱ्याच कठीण परि प्रस प्रसंगाला आम्हाला सामोरं जावं लागलं. एकतर या ठिकाणी ग्राउंड तयार करण्यासाठी मेहनत, हे सर्व जे सोमेश आणि सगळे आता सगळ्यांनी जे केलं ते खरंच कौतुकास्पद आहे. कारण की आपल्याला या ग्रामीण भागातून आपले मुलं, कारण स्पर्धा एवढी वाढलेली आहे, त्या स्पर्धेमध्ये जर आपल्याला टिकायचं असेल तर आपल्याला एका मार्काने एका शून्य सेकंदाने आपला रनिंगचा रिझल्ट जातो. त्यामुळं आपल्याला हे रोज प्रॅक्टिस करणं ही गरजेची आहे. कारण शरीर जर आपलं सदृढ असेल तर आपलं मन सदृढ असतं आणि आपल्याला जे पॉझिटिव्ह विचार येतात ते या शरीरामधून येतात. त्याच्यामुळं आपल्याला ही काळाची गरज आहे. मी या ठिकाणी आत्ताच आपण बघितलं ज्यांचा सत्कार झाला त्यांचं अभिनंदन करेल आणि आपल्याला सुद्धा म्हणेल की पोलीस भरतीसाठी आपण जास्तीत जास्त जास्तीत जास्त नाही तर सर्वच सर्वजण आपण जेवढे जण मेहनत करतात तेवढ्याचा नंबर लागायला पाहिजे. आपण तशी मेहनत करायला पाहिजे. कारण आपल्याला या ठिकाणी जे काही सुविधा आहेत याच्यापेक्षा अजून आपल्याला जर काही कमतरता असेल तर आपण सांगावी, ती सुद्धा आपण पूर्तता करण्याची तयारी. पण आपल्या शहरातून आपल्या ग्रामीण भागातून आपलं जे अर्धापूर तालुका आहे याच्यामधून आपले जास्तीत जास्त मुलं ही पोलीस भरतीमध्ये दिसले पाहिजेत, ही या ठिकाणी सदिच्छा देतो. आणि या छोटेखानी समारंभासाठी आपण मेहनत तर घेतच आहात. दुसरं एक सांगतो की आताच गुरूंनी सांगितलं त्या पद्धतीनं आपल्याला भरपूर सुविधा या क्रीडा संकुलच्या माध्यमातून येणार आहेत भविष्यात. जवळपास दीड कोटी रुपये त्या ठिकाणी निधी मंजूर झालेला आहे, त्यामुळं ते सुद्धा सुविधा मिळणार आहेत. त्याच्यामुळं आपण जास्तीत जास्त मेहनत करावी. आपल्याला जी काही सुविधा मिळतात त्याचा योग्य वापर करून आपण कसं सक्षम राहू शकतो, आपण त्या पद्धतीनं आपलं किती देऊ शकतो, कारण आपण किती पॉझिटिव्हली त्या ठिकाणी फर्स्ट सेकंड थर्डमध्ये येऊ शकतो याचा सगळ्यांनी विचार करावा. आपलं जरी एक दोन मार्कांनी जरी नंबर जात असेल तर आपली चूक कुठं होते तर हे सुद्धा आपण शोधायचं आणि आपण प्रत्येक वेळेस स्पर्धेमध्ये राहायचं, स्पर्धेमध्ये राहण्याचा विचार करायचा. तुम्हाला पोलीस होऊन नाही थांबायचं तर तुम्हाला एस पी व्हायचं आहे, पी एस आय व्हायचं आहे, तर त्याच्यासाठी पुढचा विचार करायचा.
आणि त्या पद्धतीनं मेहनत करायची. मी या ठिकाणी सोमेशचं सुद्धा अभिनंदन करेल की खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी आपली प्रॅक्टिस होते. मला बरेचसे बाहेरून मित्राचे सुद्धा कॉल येतात की आमच्या मुलांना या ठिकाणी पाठवायचे, पण ते बाहेरगावी असल्यामुळे ते शक्य नाही. नांदेडची सुद्धा ऑफर त्याला आली होती, पण मी म्हणलं बुवा नांदेडपेक्षा आपल्याला आपला शहर आणि आपला तालुका करायचा आहे. नांदेडचे असे काही मुलं आहेत जे की अधिकारी वर्गाचे मुलं आहेत, माझे मित्र दोन तीन अधिकारी आहेत, त्यांच्यासाठी स्पेशली प्रॅक्टिस देण्यासाठी सोमेशला त्या ठिकाणी बोलवलं होतं. पण त्या ठिकाणी मीच म्हणलं नाही, आपल्याला या ठिकाणी तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे, तुम्ही ग्रामीण भागातून आहात आणि आपल्याला त्या ठिकाणी टिकायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला मेहनत आणि जिद्द ही आपण कायमस्वरूपी लक्षात ठेवा. यासोबतच आपण अभ्यासाकडे लक्ष द्या, मेहनत ही तर कराच, पण आपल्याला या ठिकाणी ज्या ज्या स्पर्धा आहेत त्याच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये त्या स्पर्धा दोन्ही पद्धतीच्या आहेत, बौद्धिक पण आहेत आणि शारीरिक पण आहेत, त्याच्यामुळं दोन्हीकडे आपण लक्ष द्या. संध्या तुझं खूप अभिनंदन. आणि अशा पद्धतीनेच आपण सुद्धा राज्यस्तरीय नाही तर आपण नॅशनल आपण खेळावं एवढंच या ठिकाणी बोलतो. सोमेशचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो, सोमेशच्या सर्व टीमचं या ठिकाणी अभिनंदन.
रुपाजीचं करा घे, रुपाजीचं करा घे. ग्राउंड करण्यामध्ये कोणाचा हात आहे? रुपाजी.
हो, दोघं.